पातळ पाहिजे. फिरावं लागून टाकून.
धरा ना पलीकडे.
जळजळ.
नाही, लय नाही जळत.
नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनल फॅमिली सगळी. हे पहा, मी हरभऱ्याचा हुरडा करीत आहे बघा.
हे आमचे नाना इकडं.
हे सगळेजण या खायला बघा आज.
दाद्याला घेऊ का आतमध्ये?
खाल्ला अंग वर लांग.
पहा, असा इस्तो जाळ करून याच्यावरती वल्ल्या हरभऱ्याचा हुरडा करतो बघा. मस्त रानात शेतामध्ये एन्जॉय करायचा
<laughs> मग काय केलं सगळे येत मोने टाकरे इकडलं.
कसं टाकरे म्हणून.
टाकावं लागेल, हलवावं लागेल.
आडवा आडवा काढावा लागतो पण याला युट्यूबला टाकायला फुल.
हा, असं आडवा का काय ना.
तर हे बघा आता मंडळी, पोरं पुण्याहून आलेत बघा, त्यांना आज हरभऱ्याचा हुरडा करून देते वल्ल्या.
दादा येत, दाद्याला अजून.
गावाकडे आलं ना, नवीन नवीन असं खावासं वाटतं काहीतरी.
ते
गावाकडं मस्त एन्जॉय करायला करावं लागतं. शेतातलं बघा आपलं रानचा मेवा.
नुसतं हलायचं हो. जळणार नाही. त्याला याचा हार पाहिजे पण.
पळाट्याच्या नानाने जळालं असतं ते.
नाही नाही, वर धरलं असतं ना.
नाही जळत नाही. बोललं नाही जळत.
एवढं ओलं नसतं. वाळलं असलं मग वाळल्यात जळलं.
काय नाही झालं ना.
तर बघा आमचा हुरडा कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.
हो.
इकडून बनवतोय.
आधार धरलं.
पुण्याला बी द्या जरा.
आणि
पुण्याला देतो तर खायला मस्त मस्त हरभरा आता
आजूबाजूच्या.
शेजाऱ्या पाजाऱ्यांना खायला.
नाही जातं ते चाळ घेऊन येणार होतो आम्ही. बरं झालं तुम्ही मन मोकळं होतं.
काय ते रोज रोज तिथं कंटाळून गेलो तुम्ही.
जातच माणूस पुढं.
आता 3 महिने झाले, मी तर दिवाळीला गेल्यापासून सुट्टी नाही ना. ते मागच्या आठवड्यात तेवढं तिकडे गेलतो फक्त.
गणू बी कुठं आला, दीपक आला तेवढा.
दाद्याला यायचंच होतं.
दादा म्हणलं होतं, पण म्हणलं होतं दोघं या.
मी परवा दिवशी येणार होतो.
हा, आता नका टाकू त्याचं हे झालंय ना.
नाही नाही, काही नाही होत त्याला. ओलं आहे
झालंच नाही याला अजून वाढलंच नाही.
ओलय मोहन, त्याला काय नाही अडचण.
ओलं घाट येते. फक्त खाल्ली बाजूला पांगावं लागतं.
लई दिवसातून खाल्ले बघ, किती वर्ष खाल्ले नाही ते.
लय दिवसातून पोरांना खायला भेटलं बघा आता.
इकडं पलीकडे टाकू नको, इकडे टाक. ते पहिल्या घाट्यावर नको टाकू, पहिले घाट्यावर.
हे बघा शेतात आल्यावर कशी मजा असती बघा मंडळी. शेतात आलं की काही पण खायला भेटत.
अजून आणायचं कसतन का की?
थोडं लागेल ते अजून बाहेर.
किंवा हेच आणू का?
हा, थोडं.
बरं.
तो पळाटा.
हा, पळाटेच लागते ना. ते गावतं तवाच जरा ओलं नाही, ते लवकर येत. वाळलं तवा धडधडा मग इतकं नसतं लागत.
तर हे बघा आमचं इथलं हरभऱ्याचं शेत. हरभऱ्याच्या शेतामधला घेतला हरभरा बघा शेतात आणि घेतला भाजायला. आणि आता बघा खातानी कशी मजा येते. नमस्कार मंडळी,
आमच्या युट्यूबला तुमचं सहर्ष स्वागत आहे.
आमच्या युट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत करीत आहोत आम्ही तुमचं.
हुरडा पार्टी.
हुरडा पार्टी चालू आहे आमची, हुरडा पार्टी.
हुरडा हुरडा.
हर्षा कुठे?
नमस्कार.
नक्की नक्की.
हुरडा कसा लागला सांगा कमेंट करून तुम्हाला.
त्याच्या नको टाकू, त्याच्या नको टाकू. ते जळते नाही.
हर्षा.
त्याला त्याला आणलं.
घाटे पडून द्या ना, ओले नाहीत लय जळत.
का की 4 मिनिटात झालाय का?
नाही नाही, हे जळते नाही काय.
अजून एक मिनिट, अजून 6 मिनिटात झालं तरी जमतंय.
हरभरा हुरडा.
हुरडा पार्टी.
हुरडा पार्टी.
आता
आणतो ना
हे
यातले
संध्याकाळी.
बघा
यातले वेचून वेचून खायची आता.
आ.
आता यातले घाटे हे बघ असे येचायचे आणि असे खायचे बघा.
बायका लय हा करत्यात, हा करत्यात, हा करत्यात.
हे बघा
माझं काही नाही, तुमच्या मालकाचं आणत नाही तुम्हाला.
युट्यूब चॅनल मंडळी,
आ.
युट्यूब चॅनल मंडळी या बघा खायला हुरडा. हे बघा असे घाटे येचून खायचे.
इतकं नसतं म्हणावं, इतकं लय सती देत तुम्हाला दोघीला आहे ना. ते बघा दादा.
कशी मज्जा आहे गावाला, कशी मज्जा आहे बघा.
तुझ्यामुळं आमच्या बायका सोडून जाते गपरा. तूच नाही म्हणला हर्षल घ्यायचं ना, मी आणायचं म्हणलं.
मज्जा आहे गावाकडे
बस बंद बंद.
अरे
नाही.
मज्जा.
अरे अशी मजा केली असती त्यांनी.
काढून टाका. याच्यावर नको टाकू.
आता इकडे आणलं का?
चल मग.
त्याला कापसाची बोंड घेरी येतो.
अहो एका जागेच राहू द्या, घाटे पडून द्या, असं पाहू आपण त्याला.
नाही नाही, हे जळते पहिले.
नाही जळत.
हम्म.
काढलाय ना व्हिडिओ, केलाय ना.
नाही जळायचं ना.
हे जळतेच असते, हे पहिले पाहिजे ह्या.
कच्चे लागत होते आता.
ते काय दीपक करतो व्हिडिओ.
हे ना काही करू. त्याच्यावर धरायचं ते.
नाही, ते भाजीला होळा आता खायचं मस्त पैकी बसून.
आता त्याला काढ लावावं लागेल, त्याच्यावर हे टाकावं
त्याच्यावर नाना जळण ते का नाही जळायचं?
लागेल. त्याला हालू ना आपण, हालू ना.
भाजले तर हो, ते घाटे भाजलेत आता, बस झाले.
बस का?
हा
तुम्हाला दाखवायला हो, आम्ही अशी मज्जा करतो आज म्हणून.
नाही का मग?
भाजलेत ते घाटे, बस आता.
मग काय येत.
जलने वालों की दुआ.
जलने वाले को जलने दो.
जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ तुम्हाला तर. बर बर बर.
याला वरचं जोरात पाहिजे होतं का?
दादा म्हणला पुढच्या शनिवारी बसने पाठवून देतो म्हणला तुम्हाला.
जमा करते.
बरे.
अहो
नाही, यात्रेला यावंच लागेल ना.
त्याला थोडं जोरात.
हा हा हा.
कापूस याचा लागे ग बाई आल्यावर.
6 मिनिटात झालाय का?
बस.
हा.
याला.